विदर्भ महसूल संघटनेच्या गेल्या 15 दिवसापासून संविधान चौकामध्ये उपोषण सुरू आहे. काय सांगाल तुम्ही? तुमचा परिचय द्या.
ॲक्च्युली माझं नाव Dr.Umesh waware. मी वैज्ञानिक होतो, बाहेर देशामध्ये सायंटिस्ट होतो. आता इथे मी सोशल वर्क करतो. मला जेव्हा माहीत पडलं की कोतवाल संघटनेची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा 15 दिवसापासून इथं उपोषण सुरू आहे, पण इथं आतापर्यंत कोणी म्हणजे जे रिस्पॉन्सिबल पर्सन आहे, माननीय देवेंद्रजी फडणवीस असो की माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे सर असो, यांनी कोणी यांना व्हिजिट केली नाही किंवा यांचा मार्ग सोडण्याचा प्रयत्न केलेला नाही. आज नागपूरमध्ये बावनकुळे साहेब असतात, पण यांनी कमीत कमी महाराष्ट्राच्या आमच्या माता बहिणी आल्या आहे, त्यांच्यासाठी तुम्ही भेट जर देत नसाल तर हे सरकार खरंच संवेदनशील आहे का? आणि यांच्या हे आज गरीब लोक आहे, शेतकऱ्यांचे मुलं आहे, आज पाण्या पावसामध्ये इथे बसले आहे. आज यांच्या मागण्या जर तुम्हाला मान्य करायच्या नाही तर मग तुमचा महाराष्ट्र किंवा देश कशा चालेल?
तुम्ही आता इथे भेट दिलेली आहे या उपोषण स्थळाला. तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ता सुद्धा आहात. बावनकुळे साहेब हे नागपूरचे पालकमंत्री आहेत, महसूल मंत्री आहेत. काय वाटते तुम्हाला, यांची दखल का घेत नाही ते?
आता ॲक्च्युली कसं आहे, माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब हे पालकमंत्री आहे आणि महसूल मंत्री आहे, बरोबर का नाही? हे सगळ्या महाराष्ट्राचे आहे, पण त्यांनी आतापर्यंत दखल घ्यायला पाहिजे नव्हती. पण त्यांना कसं वाटते की ही संघटना कमजोर आहे किंवा त्यांच्या मागं तेवढं पाठबळ नाही आहे, त्याच्यामुळे ते निग्लेक्ट करत आहे. पण आज मला सांगा, त्यांच्या स्वतःचा मुलगा किंवा स्वतःची मुलगी जर कोतवाल असती तर ते मागं राहिले असते का? सांगा ना तुम्ही. आज महाराष्ट्र शासनाजवळ पैसा नाही, कसा आहे पैसा नाही? तुम्ही लाडकी बहिणीला पैसा देऊन राहिले, आज शेतकऱ्याच्या मालाला भाव देऊन राहिले. जेव्हा लाडकी बहिणीने मागणीच नाही केली तर तुम्ही 1500 रुपये देत आहे. आणि आज आमचे कोतवाल बंधू ते जाऊन सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतात कोतवालाच्या सोबत राहत, याच्या तलाट्यासोबत राहतात, ग्रामपंचायत जो ग्रामसेवक आहेत त्यांच्यासोबत राहतात. आणि त्या लोकांना तुम्ही चतुर्थ श्रेणीमध्ये का घेत नाही? म्हणजे तुम्ही जे गरीब आहे, जे म्हणजे दिव्यांग आहे किंवा जे वंचित आहे, या लोकांना तुम्ही कोतवाल लोकांना सुखसोयीपासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहे, असं माझं बोलणं आहे.